भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी, समस्त स्त्रियांच्या प्रकाशाची वाट दाखवणाऱ्या क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना 194व्या जयंतीनिमित्त राजकीय पक्ष, विविध संस्था व संघटनांतर्फे छत्रपती संभाजीनगरमध्ये अभिवादन करण्यात आलं. यावेळी कालकथित पंढरीनाथ घनघाव सेवाभावी संस्था व मुष्टा संघटनेतर्फे अभिवादन करण्यात आले. तसेच सावित्रीमाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव, सातारा येथे अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी MH आजचा महाराष्ट्राशी बोलताना अमित घनघाव व पद्माकर इंगळे यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी अमित घनघाव, शिक्षक सुनील पांडे, पद्माकर कांबळे, राजेश देशमुख, राहुल चाटसे, अमोल दादा सरदार, कैलास गायकवाड यांची उपस्थिती होती.
आम्ही सर्वजण या ठिकाणी माता सावित्री आई यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. माता सावित्री आईचं योगदान संपूर्ण महिलांसाठी खूप अमूल्य आहे. संपूर्ण भारतामध्ये जेव्हा महिलेला शिक्षकापासून वंचित ठेवलं जात होतं, त्या काळामध्ये माता सावित्री आई पहिली शिक्षिका म्हणून या भारताला लाभल्या. त्या काळामध्ये काम करत असताना भेदभाव व जातीप्रसंगी अन्याय अत्याचाराविरोधामध्ये त्यांनी काम केलं. पुनर्विवाहासाठी महिलांना जागा नव्हती, पुनर्विवाहासाठी त्यांनी मान्यता द्यावी याकरिता काम केलं. महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. महिलांना शिक्षण याचं मूल्य हे सावित्री आई यांच्याकडून.
ठिकाणी आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं मित्रपरिवार जमलेलो आहोत. याचं कारण असं आहे की आज माई सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो आणि त्यांना अभिवादन करत असतो, नतमस्तक होत असतो. सावित्रीबाई फुले जे कार्य केलं म्हणजे ज्या काळामध्ये जेव्हा स्त्रीला शिक्षण म्हणजे करत नव्हती, शिक्षण घेत नव्हती, तिला परमिशन नव्हती, काही हितचिंतक किंवा त्या काळाचे काही जे लोक होते ते शिक्षण घेणं हे चुकीचं आहे, पाप आहे असं षडयंत्र रचून ठेवलेलं होतं, एक मनात बसवलं होतं. ते सावित्रीबाई फुलेनं त्यांच्या डोक्यातून काढून टाकलं आणि स्वतः पुढे येऊन एक मुलगी शाळा चालू केली आणि मुली शिकल्या. अंधश्रद्धेच्या बाबतीत सुद्धा त्यांनी असंच पुनर्विवाह संदर्भात काम केलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं आणि शेवटी हे काम करत असताना प्लेगच्या साथीमध्ये त्या म्हणजे त्याच्यामध्ये स्वतः गेल्या, लोकांसाठीच गेल्या शेवटी. म्हणून सावित्रीबाई फुलेचा फार मोठा आदर्श आहे आणि भारताची पहिली शिक्षिका असल्यामुळे फार मोठा आदर्श आहे.